मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
सावदा संत ज्ञानेश्वर माऊली यांची 750वी जयंती उत्सवाची भव्य शोभायात्रा. LewaJagat न्यूज चॅनलवर सावदा येथील सविस्तर बातमी बघा. संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या 750व्या जयंतीनिमित्त सावदा शहरात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पालिका संचलित श्री आ ग हायस्कूल तसेच नानासाहेब विष्णुहरी पाटील विद्यामंदिर सावदा यांच्या वतीने शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत हरिनामाचा गजर, ढोल ताशांचा निनाद, लेझिम फुगडी, टाळ मृदुंगाच्या तालावर भक्तिमय वातावरण निर्माण झाले. समाज प्रबोधनपर देखावे, सांस्कृतिक पथके, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी हे प्रमुख आकर्षण ठरले. शहरातील नागरिकांनी या शोभायात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या सोहळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी वर्ग यांनी केलेला उत्साहपूर्ण सहभाग आणि परिश्रम. या शोभायात्रेत शालेय मुलांनी दिंडी काढत पारंपरिक वेशभूषेत उपस्थित राहून संत परंपरेची जपणूक केली. कार्यक्रमाला प्राचार्य प्रकाश भालेराव, मुख्याध्यापिका पुष्पलता ठोंबरे मॅडम, शिक्षक, विद्यार्थी तसेच शहरातील मान्यवर नागरिक उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली. संपूर्ण सावदा शहर हरिनामाच्या गजराने दुमदुमून गेले असून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जयंतीनिमित्त आयोजित हा सोहळा सर्वांच्या मनावर अमिट ठसा उमटवून गेला.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.